Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. त्यानुसार अठरा डिसेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. हा दिवस गणपतीची पूजा आराधना करण्याकरता विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे मार्गी लागतात, सर्व प्रकारच्या कष्टापासून मुक्ती मिळते. पंचांगानुसार अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संकष्टी चतुर्थी साजरी होत आहे. त्यानुसार चतुर्थी तिथी अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्टी चतुर्थी अठरा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण करोडपती व्हायची इच्छासुद्धा आपली साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करण्यात अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला अकरा वेळा जप करायचा आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करायची, त्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकता. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे.
आणि त्यानंतर जे आहे हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपा होते, त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना आवर्जून दुर्वाची जुडी ही अर्पण करायची आहे. जेव्हा आपण दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. मोदक बनवले असेल तर मोदक ठेवा किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर तुमच्या मुलांकडनं जर मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्या. तसेच गणपती बाप्पांचं नामस्मरण करून घ्या. आता मुलं लहान मो मोठी नाही आहेत, लहान आहेत, त्यांना बोलता येणार नाही तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे, पण त्यांच्याकडनं तुम्हाला जप हा आवर्जून करून घ्यायचा आहे. कमीत कमी तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. अशी ही सेवा गणपती बाप्पांची मुलांकडनं करून घेतल्यामुळे आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश तर मिळतंच मिळतं, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येत नाही. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. धर्मशास्त्रात तसेच vastushastrat या दोन्ही शास्त्रांमध्ये जास्वंदीचं झाड शुभ मानलं गेलं आहे. घरात नकारात्मकता आणि समस्या जाणवत असतील, पैसा टिकत नसेल, तसेच अशांतता असेल तर vastushastrat जास्वंदीचं झाड लावण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर सर्वप्रथम येतात ते श्री गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. vastushastrat या फुलाचे विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. vastushastरानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. हे फूल काली माता आणि श्री गणपतीला अर्पण केलं जातं. जास्वंदीचं फूल सौभाग्याचं प्रतीक देखील मानलं जातं. तसेच एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असल्यास त्यांनी जास्वंदीचं रोपटं लावण्याचा सल्ला दिला जातो. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या जसं की विवाहामध्ये अडचणी येतात, तसेच नोकरी व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नाही, तर या समस्या दूर करायच्या असतील तर आवर्जून जास्वंदीचं झाड हे आपल्या घराच्या जवळ लावावं. तसेच लाल जास्वंदीचा उपयोग हा सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा केला जातो आणि म्हणून सूर्यदेवांना जल अर्पण करताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, त्यामुळे आपली करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये प्रगतीही होत असते.
आणि म्हणूनच आपल्याला लाल जास्वंदीचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आणि कुंकूमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि जास्वंदीच्या झाडाच्या काडीने आपल्याला जास्वंदीच्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची. अगदी थोडक्यात लिहायची, जसं की तुम्हाला नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, लग्नाची इच्छा असेल तर विवाह लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला मुठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचं आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एकवीस दुर्वांची एक जोडी घ्यायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ती जी दुर्वाची जोडी आहे ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या हातावर आपल्याला अर्पणही करायची आहे. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचे. जेव्हा आपण गणपती अथर्व शीर्षमचं पठण करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्यांना त्याचा खूपच लाभ हा होत असतो. तीन वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपली जी इच्छा पानावर लिहिली ती इच्छा पुन्हा एकदा बोलायची आणि ती इच्छा पूर्ती करण्याकरता गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. संपूर्ण दिवसभर ही प्लेट आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे इच्छा लिहिलेलं पान तसेच ती एकवीस दुर्वांची जोडी आणि त्या पानाखाली जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले एकवीस तांदळाचे दाणे ह्या तीन वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. गोडाचा नैवेद्य गेल घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर जे इच्छा लिहिलेलं पान आहे त्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलून ते पान आणि एकवीस दुर्वांची जोडी जी ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची. त्याचबरोबर जे एकवीस तांदळाचे दान आहे ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.